नमस्कार, N24 JINTUR news मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज 30 सप्टेंबर रोजी जिंतूर शहरात अण्णाभाऊ साठे चौकात सकल आदिवासी समाजातर्फे रस्तारोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये महिलांचा सुद्धा समावेश होता. हे आंदोलन आरक्षणबद्दल करण्यात आले. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत. नेमकं झालेलं काय आहे. ही बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
आदिवासी समाजाने शिंदे सरकारने जरा विचारपूर्वक विचार करावा. तुला मुख्यमंत्र्याच्या पुढे करायचं टाळ, हे मी या माध्यमातून शिंदे सरकारला जाहीर आवाहन करतो. थांबतो. जय हिंद.
अरे, शिंदे सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावरी पाय. शिंदे सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावरी पाय. जान चुराने वालों को जूते मारो सालों को. जान चुराने वालों को जूते मारो सालों को.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रास्ता रोको आज पूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. तर या अनुषंगाने आज इथं जमलेल्या सर्व आदिवासी समाज बांधवांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम हार्दिक हार्दिक स्वागत करतो की त्यांनी वेळातला वेळ काढून या रास्ता रोकोला आलेले आहेत. तर या ठिकाणी आज शासन आणि प्रशासन आपल्या विरोधात आहे. जो आदिवासी समाजामध्ये धनगर समाज हा समाविष्ट होत आहे असा GR शासनाने काढलेला आहे, तो शासना या ठिकाणी आपण शासनाचा जाहीर निषेध करत आहोत आणि आदिवासी समाजामध्ये धनगर हा समाज समाविष्ट करू नये या मागणीसाठी आज या ठिकाणी आदिवासी समाज बांधव रास्ता रोको करीत आहे. आता जाऊ नका. मागण्यांसाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर या ठिकाणी सर्वप्रथम डॉक्टर देवरावजी कराळे साहेब हे या ठिकाणी आपल्याला 5 मिनिट मार्गदर्शन करतील.
शिंदे सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावरी पाय. सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावरी पाय.
चुराने वाले को जूते मारो साले को, चुराने वाले को जूते मारो साले को।
सर्वप्रथम सर्वांना जय बिरसा.
जय बिरसा.
सरकारने असा प्रयत्न करू नये, किंबहुना कुठलेही सरकार असा असंवैधानिक निर्णय घेणार नाही याची मला खात्री आहे. परंतु जर असा निर्णय घेण्यात आला तर सर्व समाज हा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल, अशी ही आम्ही सर्वांनी सरकारला चेतावणी देत आहोत. यानंतर काही सरकारला गोष्टी सांगू इच्छितो. थोडं बॅक जाऊन विचार करूयात. 1966, 1972 या दोन वेळेस धनगर यांनी हीच मागणी केली होती, परंतु 1985मध्ये हा निर्णय चुकीचा होता आणि धनगरांना आरक्षण देता येत नाही हेच नाही, सुप्रीम कोर्टाने नंतर केलं होतं, परंतु त्यावेळेस संसदेमध्ये हे मान्य करण्यात आलं होतं की कुठलाही आदिवासींचा निकष हा धनगर समाज पूर्ण करत नाही, त्यामुळे धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण देता येत नाही. 2002मध्ये पुन्हा हाच मागणी करण्यात आली होती. त्यावेळेसही संसदेमध्ये सदरील निवेदन हे फेटाळण्यात आलं होतं, सदरील याचिका फेटाळण्यात आली होती. कुठलाही निकष धनगर समाज पूर्ण करत नाही याच कारणावरून ती याचिका फेटाळण्यात आली होती. आज पुन्हा सुप्रीम कोर्टाचाही निर्णय आहे की धनगर हे आदिवासी समाजामध्ये येत नाहीत, तरी सुद्धा त्यांची ही मागणी असंवैधानिक आहे. 2002मध्ये असा निर्णय घेण्यात आला होता की आदिवासी समाजामध्ये कुठलीही जमात ज्यावेळेस आपण इन्क्लूड करतो किंवा एक्सक्लूड करतो, तर यासाठी तीन समित्यांची, म्हणजे राज्य सरकार, त्याच्यानंतर रजिस्ट्रार आणि भारतीय आदिवासी आयोजन ह्या तिन्ही समित्यांचं हे लागते, पारित केलेलं संविधानामध्ये पारित करण्यासाठी या तिन्हींनी संमती दिलेली लागते. त्याच वेळेस हे संविधानामध्ये बदल करता येतात किंवा संसदेमध्ये हे संविधान हे विषय मांडता येईल आणि त्याला पुढे निर्णय देण्यात येईल. परंतु एकटे मुख्यमंत्री किंवा एकटे राज्य सरकार हा निर्णय घेऊ शकत नाही. हे पूर्णपणे असंवैधानिक आहे. त्यामुळे धनगर यांना आरक्षण भेटणार नाही आणि भेटू नये. तसे जर झालेच तर पूर्ण समाज रस्त्यावर उतरेल, याची सरकारने नोंद घ्यावी. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय बिरसा.